असं आहे, गायकवाड आणि जाधव याच्याशिवाय तिसरं नावच नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणलं की सोयरे आणि भावकी. आता प्रश्न असा आहे की बा आपल्या समाजासाठी अध्यक्ष नामदेव जाधव हे काय इतकी धडपड करते हे किती लोकांना माहिती आहे? आणि आदिवासी म्हणजे काय हे किती जणांना माहिती आहे? जरा हात वर करता का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता विचार करा, फक्त सहा माणसाला माहिती आहे आदिवासी म्हणजे काय. तर असं आहे, आदिवासी म्हणजे पूर्वज आपले ज्यांना चुलही माहीत नव्हती, भाकरी माहीत नव्हती, फक्त नदी, डोंगर, दऱ्या हेच माहिती होतं आणि याच्यावरच ते स्वतःची उपजीविका भागवीत होते आणि तिथंच रानामळात राहत होते. त्या लोकांना आदिवासी म्हणलं जाते. आदिवासी म्हणजे अगोदर पैदा झालेली जात, सगळ्या मानवामध्ये अगोदर पैदा झालेली जात ही आदिवासी आहे. आणि आदिवासी समाजाला आजच्या मितीला, मी थोडक्यात आवरून घेण्यासाठी सांगायला लागलो शॉर्टमध्ये, आजच्या मितीला आदिवासी समाज हा अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि अनुसूचित जमातीच्या लेकराला खूप सवलती आहेत, कारण संख्या फार कमी आहे. आदिवासी, भिल्ल, पारधी, तुमचे ते गोसाई अशा समाजापैकी आपण आहोत, पण आपल्याला त्याची लाज वाटायला लागली का तर तुम्हाला त्याचा अनुभवच नाही, माहितीच नाही. आता आम्हाला त्याचा अनुभव आहे. आज त्या फिरस्त्याची जत्रा त्या मेडसांगवीला व्हायची पूर्वी, आणि नवीन मंदिर बांधलं होतं आणि त्या मंदिरात मूर्ती ठेवायची होती, तर भले ते हे डुकरं कापले इतके. अहो अख्ख्या गावाने बहिष्कार टाकला ना, कोणीच ते टकारी समाजाला बोलीत नव्हते चहा प्यायला. आता इथं आपले आहेत कार्यकर्ते मेडशिंगीचे, आणि त्याच्यात मी एवढा एवढाच होतो, आमचे वडील होते त्यावेळेस. तर मला ते मांस पाहून अक्षरशः उलटी झाली, मी जेवलाच नाही दोन दिवस. गावाकडे घेऊन घेऊन गेलो माटेगावला. तर त्याला म्हणतात आदिवासी, म्हणजे आपल्यावर सगळे बहिष्कार टाकीत होते, आपल्याला कोणीही जवळ येऊन देत नव्हतं. पण आज परिस्थिती अशी आहे, नुसतं नाव घेतलं ना टकारी, ए इकडे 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 इकडे, काय राव किती दिवस झाले तुमची वाट पाहतो आम्ही. आजचे पुढारी आपल्याला घरी बोलावतात, खुर्चीला खुर्ची लावून आपल्याकडून काम करून घेतात. टकारी समाजाचं एवढं वर्चस्व आहे, अख्ख्या बारामतीमध्ये शरद पवार कोणामुळे घडले हे त्यांनी स्वतः एकदा सांगितलेलं आहे की बारामती ही टकारीची बारामती होती. आज परिस्थिती तशीच आहे. आपले आसाराम भाऊ गायकवाड आणि इतर सगळेच कार्यकर्ते यांच्यामुळे एवढा जाम बीडमध्ये ही वर्चस्व आहे आपलं की आपल्या पुढं आमदार सुद्धा आपल्याला बोलवतात, पण आपल्याकडून काम करून घेतात, आपलं काम नाही करीत. हे विषय सांगायचा, आपली केस हायकोर्टात आहे, हायकोर्टात केस आहे कशासाठी? त्या आदिवासी म्हणजे विमुक्त जमातीमध्ये घेण्यासाठी. आणि विमुक्त जमातीत आपण जर आलो तर आपल्या लेकराबाळाला शंभर टक्के नोकरी मिळते, शंभर टक्के कलेक्टर होऊ शकतो. शिक्षणाला पाच पैसे खर्च येत नाही. तुमच्या गावात आदिवासीच्या ह्यासाठी घरकुल म्हणलं पहिलं तुम्हाला द्यावं लागतं. याच्यात जर आपला नोंद झाली तर. आणि ही नोंद होण्यासाठी इतका घन घन पकडले, एकवीस पुरावे आहेत, एकवीस. त्या माणसाने दहा वर्ष अभ्यास केलाय, हे नामदेव जाधव, दहा वर्ष. चार तास त्यांच्या घरी मी जाऊन बसलो, सगळे पुरावे मी स्वतः पाहिले. फक्त त्याचं मराठी भाषांतर करायचं राहिले, त्याच्यामुळे आपल्या समाजाला कळत नाही. तर मी अध्यक्षाला हा केलंय का, तर त्याच्या प्रती एकदा समाजात तुम्ही वाटप करा कशाच्या त्या पुराव्याच्या.
केलंय केलंय मराठी भाषेत केलंय मराठी भाषेत हो केलंय. वाटप वाटप बी केलं आता.
आणि ते एकवीस पुरावे एवढे जबरदस्त आहेत, स्वातंत्र्याच्या अगोदरचे, म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी मधले पुरावे आहेत. मग विचार करा, साधा आपल्याला ग्रामपंचायत घराची नक्कल मागायची म्हणलं तर कोण देत नाही. हं? मग यांनी अठराशे एक्क्याऐंशी पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सगळं रेकॉर्ड गोळा केले. त्याच्यासाठी स्वतःचा पगार घातला, पगारही घातला, कंबर मोडायची वेळ आली गड्याची कंबर, तरी माग सर हटले नाही.
मोडली बी.
परवाची घटना त्यांनी सांगितली, पुण्याला उशीर झाला म्हणून लॉजवर गेले, पाय घसरला आणि पडली. म्हणजे एवढा त्रास तो माणूस घेतोय, कोणासाठी? समाजासाठी. त्यांच्या तर भागला आता, ते सेवानिवृत्त आहे, मी सुद्धा सेवानिवृत्त आहे, आम्हाला काही हेच नाही. आता माझं तर तुम्हाला सांगतो, माझे पाच इंजिनियर आहे, काय कमी आहे मला? पण आम्ही तळमळ का करतो? मी एकोणीसशे त्र्याऐंशी मी आणि आमचे हे दगडू गायकवाड दोघंच झटत होतो, एकही आम्हाला विचारित नव्हतं. आले का त्यांना काय कळतंय? त्यावेळेस पावर होता कशाचा? पिस्टनचा. इतका पावर होता की आम्हाला कोणी विचारितच नव्हतं. सगळे पिस्टनवाले टाईट व्हायचे. पोरगा त्याच्या राहत त्याला हिंडणारा पक्का आहे, तो का असा आहे का काय? आणि ते नोकरीला झाले, ते त्यांचं असतं चालू असं म्हणायचं. पण आम्हाला कोणी साथ दिली नाही. आम्ही शेवटी कंटाळून एकटंच कुठं तरी जायचो, बोलायचो, असं कर. पण ते योगा भीमराव गुरुजी होते सोलापूरचे, ते म्हणायचे पोराव असं कोणी नसलं, चार माणसं असले तरी बोला, असं एक असतंय संघटना. त्याच्यासाठी यांनी तो पिक्चर सोडलेला नाही आपल्या वकील साहेबांनी. आणि त्यांची जिद्द आहे, मी माझ्या जीवात जीव असू तर ही केस जिंकणार. आणि मला ही खात्री आहे की मी ते अभ्यास केलेला असल्यामुळं ह्या एकवीस पुराव्याच्या जीवावर आपण हायकोर्टामध्ये शंभर टक्के केस जिंकू.
हा विश्वास आहे. आणि लाज वाटते की बीड जिल्ह्यातले स्वतः असून इथलं प्रतिसाद फार अल्प मिळाला. कशाला? देणगी देण्याला. लातूरच्या वकिलांनी वीस हजार रुपये दिले. किती? एकाच माणसाने. आणि अजून त्याने आश्वासन दिलं, काय पैसा लागेल अध्यक्ष साहेब मला सांगा, मी पुरवितो. तर मला विनंती करायची की हे सुप्रीम कोर्टाचं काम.